महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचे प्रतिरूप म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोलापुरातील रूपाभवानी माता मंदिरात शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली आहे. महापूजा आणि घटस्थापना करून नवरात्र उत्सवाचे औपचारिक उद्घाटन केलं गेलं. 22 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर या काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो भाविक दर्शनाचा लाभ घेत असतात. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांनी, पाहूयात.
रूपाभवानी मंदिरात आज शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. पुजारी आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने शारदीय नवरात्र महोत्सव कार्यक्रम असतो?
सोलापूर कुलस्वामिनी श्री रूपा भवानीची शारदीय नवरात्र महोत्सव आजपासून सुरुवात झालेली आहे. सकाळी पहाटे 5 वाजता प्रक्षाळ पूजा झालेली आहे. 9 वाजता महापूजेस प्रारंभ झाला. 11 वाजता घटस्थापना झालेली आहे. त्यानंतर महाआरती होऊन आजचा सकाळचा कार्यक्रम संपलेला आहे.
किती वर्षाची परंपरा आहे, काय सांगाल महत्व देवीचं?
ही देवी सगळ्या भक्तांना पावन करणारी देवी आहे. जे काही भक्त आपली मागण्या मान्य करतील आणि श्रद्धेने सेवा करतील त्यांना ही देवी कायमस्वरूपी आशीर्वाद देत असते. महिला भाविकांना रांगेमध्ये येण्याची सोय केलेली आहे, पुरुष भाविकांना रांगेत येण्याची सोय केलेली आहे आणि या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी CCTV camera बसवलेले आहे, जेणेकरून कुठल्याही चोऱ्या वगैरे होऊ नये या पद्धतीची पूर्ण दक्षता आम्ही घेतलेली आहे.
अशा पद्धतीने तुळजाभवानी मातेचं जे प्रतिरूप असणारी जी रूपाभवानी माता आहे, आपण जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण पाहू शकता. रूपाभवानी मातेचं देखणं रूप जे आहे ते आपण जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी दाखवत असतो. उत्सव काळात विविध जे आहेत ते धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते केलेले असतात. तर आपण पाहू शकता घटस्थापना सुद्धा इथे झालेली आहे. रवी ढोबळे, Jai Maharashtra news, Solapur.